मित्रांनो, मराठी मालिकेंमधली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Sayali Sanjeev हिला ओळखलं जातं. Sayali Sanjeev हिने आजवर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये तसेच चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. नुकताच अभिनेत्री Sayali Sanjeev हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये ती तिच्या जवळच्या व्यक्तीच्या निधनाने खूपच भावूक झालेली दिसून आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री Sayali Sanjeev ही तिचा 31वा वाढदिवस साजरा करत आहे. यामध्ये तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. या स्टोरीमध्ये तिच्या वडिलांचा फोटो तिच्या हातामध्ये दिसत आहे. तसेच याच्याच खाली तिने मिस you असं लिहिलेलं आहे. Sayali Sanjeev ही तिच्या वडिलांना खूपच मिस करतेय असं या स्टोरीमधून दिसते. Sayali Sanjeev हिच्या वडिलांचे 2021ला निधन झालेले. वडिलांच्या जाण्याने तिला खूपच मोठा धक्का बसलेला. ती नेहमीच तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती वडिलांच्या आठवणीतले फोटोज नेहमी चाहत्यांसोबत शेअर करत असते. याचबरोबर तिचे चाहते कमेंटच्या माध्यमातून तिला धीर देण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Sayali Sanjeev ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.